एवढी सुगरण कधीपासून झाली?
रोज देते मी पाणी. सुगरण म्हणा व्हिडिओ. बापरे, म्हणजे कॅमेरा चालू झालं म्हणजे मी देते आज. खोटारडे, किती खोटारडे बघितलं. हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू मिनी ब्लॉगमध्ये. तर बघू शकता, आमच्या इकडं उन्हाळा चालू झाला आहे. कोणाकोणाकडे उन्हाळा चालू झाला आहे? हे बघा, कसलं पावसाळ्यासारखं आबाळ वगैरे आले. एवढं आबाळ आलं तर काय सांगायचं. अशी झोपलेली मी पळत गेले ना कपडे काढायला. हे बघा, कसलं पाऊस भरून आलं आणि हे बघा, थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय. मग मी मस्त असे कपडे काढले ना, असं बघा बाहेरचा व्ह्यू बघा. आणि व्ह्यू बघून आले खाली, तर बघा माझे लेकरं कसं टीव्ही बघत बसलेत. हे बघा, एक खाली झोपले, एक खुर्चीवर बसले. आणि बघा इकडं पाऊस चालू झालाय आणि माझ्या लेकरांना लागली भूक. भूक लागली की म्हटलं की पटकन होणार म्हणजे मॅगी. आणि ती पण मॅगी थोडी खूप दिवसांनी खातायत. आता एकदमच काय बनवू म्हटलं, तिला क्लासला पण जायचंय. मग म्हटलं चल मॅगी खा. मी इकडं खाल्ली बघा, काय बोलतात, द्राक्ष आणि गाजर. तर हे आपलं नाही का सकाळी सकाळी खायला नाही झालं आज, म्हटलं दुपारी खाऊ. किती पण खाते पण काय आपलं वजनच कमी नाही होत नाही का. असंच जाऊन द्या, तर त्याला इग्नोर करून मस्त असतं मी खाल्लं ऑरेंज, सॉरी, द्राक्ष आणि गाजर. आणि पोरांना दिली इकडं मस्त मस्त मॅगी. दोघी तिला जास्त झाली, हिला जास्त झाली, दोघीचं चाललं. आणि माझ्या बारकीचं तोंड फुगलेलं की तिला जास्त दिली म्हणून. मग तिला असं बघा बॅग अडकवून, मीच बॅग अडकवते आणि मॅडम अशी चालते. तिला सोडलं क्लासला. बघू शकता, असं मस्त क्लासला सोडून ती गेली क्लासला. मग मी गेले सोनारीच्या दुकानात. चला चला, नाही बाबा, मी सोनं घ्यायला नाही गेले. 1 लाखांनी सोनं झाले. मी गेले आणि माझे कानातले फिरके आणायला. मग माझी मैत्रीण आणि आम्ही गेलो सोनारीच्या दुकानात. आणि मग दुकानातून बघ कानातले घातले आणि नाही का चेहरा लय वेगळा दिसत होता. मी आणि माझी मैत्रीण अशा गप्पा मारून बसलो. एवढ्या गप्पा मारत बसलो बसलो, आमचं ते चालू असतं, आज भाजी काय बनवायची, सकाळी भाजी काय बनवायची, हे चालू असतं आमचं नाही का. तुम्ही काय बनवली, मी काय बनवली आणि उद्या काय बनवायचं तेच असतं आमचं. मग आम्ही असं गप्पा मारत बसलेलो. मग असं गप्पा मारून मारून आले आणि आहोंना बघा असं चहा वगैरे केला. स्टार्टिंगला समजलं असं कसं बोलतं तेवढंच सेवा करून पण लय खडूस आहे काळं. <laughs> मग अशी मस्त पूजा केली. तर बघा घर चहा दिला आहोंना आणि चहा मस्त अशी पूजा वगैरे झाली. आणि इकडं आपल्या काय हे डोक्यात काही नाही जात, आहो बसले ते करत. तर चला आपण आता स्वयंपाकाला लागूया, त्यांना विचारायचं आणि स्वयंपाक करायचा. चला, आजचा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.